नवरात्र आली की सगळीकडे उत्साह, गरबा, उपवास, आनंद असतो. पण उपवास करताना चुकीचं खाल्ल्यास थकवा, ॲसिडिटी किंवा कमजोरी येऊ शकते. नमस्कार, स्टे हेल्दी विथ सवितामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघूया नवरात्री हेल्दी टिप्स, ज्यामुळे उपवासातही तुम्ही फिट आणि एनर्जेटिक राहाल. एक, उपवासात काय खावं? साबुदाणा जड होतो, त्याऐवजी दही, ताक, पनीर यांचा समावेश करा. राजगिरा, सिंगाडा, शिंगाड्याचं पीठ हे ताकद देणारे आहेत. तळलेले फराळ कमी खा. भाजलेले शेंगदाणे, बदाम, खजूर यांना प्राधान्य द्या. फळं खा. सफरचंद, डाळिंब, केळी, संत्री यामुळे पचन सुधारतं. दोन, टाळायच्या चुका. उपवासात दिवसभर उपाशी राहू नका. मधून मधून काहीतरी हेल्दी खा. जास्त तेलकट किंवा गोड पदार्थ टाळा. फक्त चहा, कॉफीवर दिवस काढणे शरीराला नुकसानकारक आहे. तीन, गरबासाठी एनर्जी. गरबा खेळायच्या आधी हलका स्नॅक्स खा, जसे खजूर दूध शेक, एनर्जी बार किंवा ड्रायफ्रूट लाडू. खेळताना भरपूर पाणी किंवा नारळ पाणी प्या. चार, हेल्दी ड्रिंक्स. डिहायड्रेशन टाळण्यासाठी लिंबू पाणी, मठ्ठा, नारळ पाणी यांचा वापर करा. तुळशी, आले चहा पचन सुधारतं व शरीराला ऊर्जा देतो. पाच, त्वचा व केसांची काळजी. पण त्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी स्टे हेल्दी विथ सविताला सबस्क्राईब करा. उपवासात पुरेसं पाणी प्या, नाहीतर त्वचा कोरडी होते. फळं व भाज्या खाल्ल्याने ग्लो राहतो. थोडंसं तूप खाल्ल्यास केसांची चमकही टिकून राहते. ही नवरात्री फक्त भक्तीचीच नाही, तर हेल्दी जीवनशैलीचीही ठरो. या टिप्स फॉलो करा आणि सण साजरा करा ऊर्जा आणि आनंदाने. जय माता दी. Thank you.